सकाळच्या नाश्त्याला पोहे असलं की कुणाला हाका मारायला लागत नाही त्या. आज विनू आणि वर्षा चाललेत पुण्याला, म्हणून मी आज पोहे करायला घेतले. नाहीतर आम्ही सकाळचा नाश्ता चपाती भाजीचाच करतोय, तुम्हाला माहितच. त्या दोघांना मी म्हंटल चपाती भाजीच करते, राहू दे पोहे करायचं, तर नको नको म्हटले आम्हाला पोहे. मग मी त्या दोघांचं ऐकलं आणि पोहे करायला घेतले. वर अभिनय माझ्याजवळ आली आणि मला म्हटले व्हिडिओमध्ये मला कधी तर घेतीस का, आज मी व्हिडिओमध्ये येणार आहे. तिच्यावर गप्पा मारूपर्यंत माझं पोहे तयार करून झालं. सगळ्यांना पोहे मी प्लेटमध्ये दिलं. आता तुम्ही म्हणसाल पोहे किती भरलेत प्लेटमध्ये, पण कसं आहे प्रवास करायचं म्हणलं की नाश्ता पोट भरून करायलाच पाहिजे, बरोबर की नाही. आता आम्ही नाश्ता केला आणि दुकानात आलोय साड्यांच्या. मला साडी घ्यायची होती तर दुकान उघडायलाच आम्ही दुकानात आलतो बरं का. अजून झाडलोट करायच्या तवरच आम्ही दुकानात आलतो आणि ह्या काकांनी साड्या दाखवायला चालू पण केलं लगेच आम्हाला. या दुकानात एवढ्या भारी साड्या असतात त्या नाही, कुठली घेऊन कुठले नाही असं होतंय साड्या बघितल्या की. आम्ही पण मग चार पाच साड्या बघितल्या, त्यात दोन साड्या बाजूला काढून ठेवल्या आणि तिसरीच साडी हिला आवडली, म्हणली हीच मला घ्यायची आणि मी घालून बघते कशी दिसते. तुम्ही पण सांगा ही साडी कशी दिसते. आम्ही साडी घेऊन घरी आलो आणि यांची चालली पॅकिंग जायसाठी. आमचं गोल्या कोण पाहुणे आलेले घरी माघारी चालले की लय रडतं बरं का, त्यांना सोडतच नाही अजिबात, त्याला लय वाईट वाटतं. इकडं मामाचं जायचं टाइम झालंय आणि मामानं पोरांची पप्पे घेऊन घेऊन पक पोरांना वैताग आणला होता. शेवटी किती जरी काय झालं तरी आपल्या घरी माघारी जावंच लागतंय. आणि इकडं गोल्यानं अभि त्या ग्रिलवर उभा राहून बाय बाय करत होती. गोल्यानं कसं तरी रडू आवरलं होतं ती आहेत तोपर्यंत. जशी गाडी चालू झाली तसं गोल्यानं माझ्याकडे बघितलं आणि असल्या जोरात भोंगा पसरला, काय सांगायचं तुम्हाला.